अतिशय प्रामाणिक असा हा मोठा माणूस आणि या मोठ्या माणसाच्या नावाचा हा पुरस्कार आणि आपण पहिलं पाऊल उचललं. इतरांच्या डोक्यामध्ये ही कल्पना शिरायच्या आत तुम्ही ती उचलून धरली. हे खरोखर पत्रकार संघाला धन्यवाद दिले पाहिजेत की एवढा मोठा माणूस, नाही तर माणसं काळाच्या पडद्याआड झाली की नव्या पिढीला आणि समाजाला ती आठवत नाही. माणसं निघून जातात, शिल्लक राहतं ते त्यांचं कार्य, परंतु ते कुणीतरी इतरांना सांगावं लागतं, ते पोचवावं लागतं. हल्लीचा जमाना लोकांना सतत सांगावं लागतं, लोकांना आठवण करून द्यावी लागते. त्यांची स्मृती ही फार अल्पकालीन असते, ती ती अधिक आपल्याला जोमानं पुढे जावं लागतं.